इयत्ता चौथी आशीर्वाद सोहळा प्रबोधन शाळेत उत्साहात संपन्न. प्रबोधन कुर्ला पूर्व येथील प्राथमिक व माध्यमिक शाळेतील चौथीच्या विद्यार्थ्यांचा आशीर्वाद सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात आणि भावनिक वातावरणात पार पडला.
दास उभी राहिली, उभी राहिली, ओंजळीने भाव फुले पायी वाहिली, ओंजळीने भाव फुले पायी वाहिली. डुलत डुलत गगन ढळे भानू हळूहळू, डुलत डुलत गगन ढळे भानू हळूहळू, सोनेरी अंबारी पसरली जणू, सोनेरी अंबारी पसरली जणू, शांती ध्वज वायू संगे उंच फडकली, उंच फडकली, ओंजळीने भाव फुले पायी वाहिली.
कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन, सरस्वती पूजन आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. संस्थेचे संचालक भाऊ कोरगावकर व विश्वस्त सौ शलाका कोरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला. प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ विशाखा परब यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या उत्साहाने या कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते विकास पाटील, दिग्दर्शक देवेंद्र पेम तसेच पत्रकार प्रसाद मोकाशी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विशाखा परब यांनी केले, तर सूत्रसंचालन चौथीच्या वर्ग शिक्षिका शुभांगी मेमाने यांनी केले. कार्यक्रमात इग्नाइटेड माइंड लॅब या परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मेडल्स आणि सर्टिफिकेट प्रदान करून शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाच्या शेवटी पाहुण्यांनी व शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणाच्या प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
भाऊंनी हा जो वटवृक्ष उभारला आणि गेली काही दशकं, म्हणजे जवळजवळ चार दशकं भाऊ जवळपास मराठीसाठी जो अट्टाहास करतायत, हट्ट धरतायत, हे खरं तर आजचं समाज जीवनाचं चित्र आहे. कारण गेल्या काही दिवसांमध्ये मराठी ही अनेक क्षेत्रामध्ये केवळ हास्यास्पद भाषा म्हणून वापरली जाते आणि याच्याबद्दल मराठी भाषेचे जे कोणी विरोधक आहेत, मी विरोधक म्हणेनच कारण ते दुसऱ्या भाषांना प्रोत्साहन देऊ पाहत आहेत, तर त्यांना हे लक्षात यायला पाहिजे की ज्या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्राची भाषा मातृभाषा ही मराठी आहे, त्या मराठीचं आज खच्चीकरण करण्याचं काम चाललेलं आहे. आणि असं असताना भाऊंसारखी व्यक्ती जी अगदी तन मन आणि धनही खर्च करून अशा पद्धतीने मराठी शाळा, मराठी भाषा ही टिकावी यासाठी धडपडत आहे, याबद्दल त्यांचं खरं तर करावं तितकं कौतुक कमी आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की भाऊंना राजकीय पार्श्वभूमी जरी असली किंवा ती राजकीय पार्श्वभूमी बाजूला ठेवूनही भाऊंनी ज्या भागामध्ये, ज्या कामगार भागामध्ये ही शाळा, ही भाषा टिकवण्याचं काम केलेलं आहे, हे एक कौतुकास्पद आहे. आणि त्याला कोणत्याही प्रकारचं केवळ जात धर्म नव्हे तर कोणत्याही राजकीय विचारांचंही बंधन किंवा कोंदण असणार नाही, तर ती सर्वतोपरी ते खऱ्या अर्थाने मराठी भाषेसाठी झटतात. आणि मला असं वाटतं ज्यांनी ज्यांनी आपली मुलं मराठी शाळांमध्ये घालण्याचा विचार नुसता केला असेल किंवा ज्यांचं मराठी भाषेवरती प्रेम आहे त्यांनी आपली मुलं भाऊंसारख्याच विचारांच्या मराठी शाळांमध्ये घालणं, पाठवणं आणि त्या आधारे मराठी भाषा टिकवण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं.
नमस्कार, मी देवेंद्र पेम. अ, आज अ, प्रबोधन शाळेमध्ये कुर्ल्याला इथे अ, आशीर्वाद सोहळा विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमाला मी हजर राहिलो आणि मी खूप भाग्यवान समजतो की मला या कार्यक्रमाला, या सोहळ्याला हजर राहता आलं. अ, म, शाळा अ, ही म, जो सगळा म, म्हणजे जी पुस्तकात सगळं दिलेलं असतं, जो आपल्याला अ, म, गणित असो, भाषा असो, विज्ञान असो, हे सगळं शिकवत असतेच, पण त्याच्याबरोबरीने शाळा संस्कारही अ, करत असते. शाळा आपल्याला विचार देत असते. या वयात जे विचार अ, मुलांच्या अ, म, म, बुद्धीमध्ये बसतात ते घेऊनच ती अ, अ, मोठी होतात, त्यांची व्यक्तिमत्व मोठी घडतात आणि त्याच्यासाठी हा पाया असतो. तर तो मी इथे बघतोय. मी अगदी अ, थोड्या वेळासाठी इथे खरं तर या कार्यक्रमासाठी म्हणून आलो, पण तरीसुद्धा ही गोष्ट मला अ, खास करून जाणवली, अ, ती मुलांच्या थ्रू जाणवली. म्हणजे अ, शिक्षक अ, ब- अ, हे प्रिन्सिपल भाऊ आणि ममा हे सगळे तर अ, अ, म, त्यांचे संस्कार त्यांच्या वागणुकीतून, बोलण्यातून तर दिसतातच आहेत, पण ही सगळी मोठी मंडळी आहे, वयाने मोठी मंडळी आहेत, पण ही इथे चौथी पर्यंतची मंडळी मुलं म्हणजे त्यांची वय काय असेल, एक नऊ दहा, अ, आठ नऊ दहा या वयोगटातली ही मुलं आहेत. पण ती ज्या प्रकारे त्यांनी अभिवाचनाचा कार्यक्रम सादर केला, ज्या प्रकारे त्यांनी आपलं वैयक्तिक अशी ब-, अ, म, अ, म्हणजे मनोगत व्यक्त केलं, आपल्या भावना व्यक्त केल्या, त्या एवढ्या मॅच्युअर्ड होत्या आणि अत्यंत खऱ्या अशा होत्या. त्यावरून, अ, मला अगदी, अ, आनंद होतोय की सगळीजणं या शाळेत आहेत आणि अशा प्रकारची मराठी शाळा इथे कार्यरत आहेत. अ, अ, अम, या सगळ्या मुलांना अ, माझ्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. ते सगळे मोठे होतीलच याची मला अगदी खात्री आहे अ, आणि ते व्हावेत अशी माझी इच्छासुद्धा आहे. माझ्या खूप त्यांना आशीर्वाद.
काय नाही, खरंच खूप तुम्ही जसं म्हणालात खूप भावूक क्षण होता. आणि एकतर शाळा, त्यात मराठी मीडियम शाळा आणि इतक्या सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता भाऊंकडनं. त्यामुळे मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो की आज मला इथे येता आलं. मुलांनी एका नाटकाचं अभिवाचन केलं, तेही खूप सुंदर पद्धतीने त्यांनी ते वाचलं. मुलांच्या खूप वर्षांनी मुलांसोबत वेळ घालवता आला, शाळेत येता आलं, त्यामुळे मला माझी शाळा आठवली. त्यामुळे खूप साऱ्या आठवणी जा जाग्या झाल्या. ओव्हरऑल खूप छान एक्सपिरियन्स होता. आणि मी ह्या चौथी त्या विद्यार्थ्यांसाठी जो हा कार्यक्रम होता, म्हणजे आशीर्वाद सोहळा ज्याला आपण म्हणतो तो होता, त्या सगळ्या मुलांना खूप खूप आशीर्वाद देतो आणि त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पालकांना मी एकच आवाहन करीन, कारण सध्याची परिस्थिती जी आहे मराठी शाळांची ती खरंच खूप बिकट होत चालली आहे दिवसेंदिवस. आणि याला कारण मला असं वाटतंय कुठेतरी मुलांपेक्षा पालकच जास्त आहेत. कारण आपण आपल्या मुलांना कुठल्या मीडियम शाळेमध्ये घालतोय हे सर्वस्वी पालकांची जबाबदारी असते किंवा त्यांच्या त्यांच्यावर ते अवलंबून असतं. त्यामुळे त्यांनी जर थोडासा हा विचार केला की आपण आपली मातृभाषा जी आहे, जी आपण मराठी आपली मातृभाषा जी इतकी समृद्ध आहे, सर्वांगाने ती परिपूर्ण आहे, अशी भाषा आपल्याकडे असूनसुद्धा आपल्याला कुठल्या तरी परकीय भाषेत मुलांना शिकवायची इच्छा होती आहे. मला मान्य व्यवहार आहे, काही अशा गोष्टी असतात त्याच्यामुळे असं वाटतं की जर आपण मराठी मीडियममध्ये मुलांना टाकलं तर कुठेतरी मागे पडणार नाहीत ना, किंवा स्पर्धेच्या युगात त्यांना कुठेतरी त्यांची पिछेहाट होणार नाही ना, ही भीती प्रत्येक पालकांच्या मनात असते. पण मला स्वतःच्या अनुभवावरनं सांगावं असं वाटतं की मी स्वतः मराठी मीडियममध्ये शिकलेलो आहे, पण इतक्या वर्षांच्या प्रवासात किंवा मी आता मुं अभिनय क्षेत्रात पण इतकी वर्ष काम करतो आहे, मला कुठेच हे जाणवलं नाही की मी मराठी मीडियमचा होतो म्हणून मी कुठे मागे पडलो किंवा म्हणून मला कुठेतरी एक इन्फेरियरिटी कॉम्प्लेक्स आला, कुठेच नाही. किंबहुना मला माझ्या क्षेत्रात काम करताना मी मराठी मीडियमचा विद्यार्थी आहे याचा फायदाच झाला. आणि मला असं वाटतं प्रत्येक क्षेत्रामध्ये ही गोष्ट ॲप्लिकेबल आहे. त्यामुळे आपल्या मुलांना त्यांचं करिअर छान व्हावं किंवा त्यांना त्यांनी पुढे जाऊन खूप नाव कमवावं म्हणून जर तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये टाकत असाल तर मला असं वाटतं खूप मोठा गैरसमज आहे. तो गैरसमज लवकरात लवकर दूर झाला पाहिजे. आणि आपण आपल्या जर मातृभाषेत मुलांना शिकवलं तर नक्कीच एक माणूस म्हणून, एक संस्कार म्हणून त्यांच्यावर खूप एक एक चांगला माणूस घडवण्यामध्ये मराठी मीडियमच्या शाळा खूप चांगला रोल निभावतील. त्यामुळे मी त्यांना अशी विनंती करेन की जास्तीत जास्त संख्येने मुलांना मराठी मीडियममध्ये टाका. आणि सध्या जी काही मराठी मीडियम शाळांची परिस्थिती आहे ती अशी वेळ यायला नको की खरंच मराठी मीडियम शाळा शोधाव्या लागतील की आपल्या मला मुलांना मराठी मीडियममध्ये टाकण्यासाठी. ती वेळ येऊ नये म्हणून मी विनंती करतो की प्लीज आपल्या मुलांना जास्तीत जास्त संख्येने मराठी मीडियममध्ये टाका. सिरियल नाही, सध्या माझं नाटक चालू आहे, त्या नाटकाचे प्रयोग चालू आहेत आणि एका नवीन सिनेमाची तयारी चालू आहे. जेव्हा ती गो सगळ्या गोष्टी फायनल होतील तेव्हा लवकरच मी अनाऊन्स करेन.